नमस्कार, आपण पाहताय Khel Majha, आपल्या सगळ्यांचं स्वागत. खेळ माझामध्ये आज आपण सुरुवातीला जाणार आहोत थेट कुस्तीच्या आखाड्यात, कारण विजय चौधरी महाराष्ट्र केसरी किताबाची हॅट्रिक साजरी करणार की अभिजित कटके पहिल्यांदाच महाराष्ट्र केसरीची गदा उचलणार? अर्थात या प्रश्नाचं उत्तर उद्याला मिळणार आहे, कारण महाराष्ट्र केसरीची अंतिम लढाई उद्याला संध्याकाळी खेळवली जाईल. पुण्यातल्या वारजे गावात सचिन दोडके क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित या स्पर्धेमध्ये आज माती आणि मॅट विभागाचे अंतिम सामने झाले. माती विभागातून विजय चौधरीनं तर मॅट विभागातून अभिजित कटकेनं अंतिम फेरीत धडक मारली. जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगावचा पैलवान विजय चौधरीनं यंदा सलग तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची फायनल गाठले. विजयनं माती विभागाच्या अंतिम कुस्तीत जालन्याच्या विलास डोईफोडेवर मात केली. विजयनं गेली सलग दोन वर्ष महाराष्ट्र केसरी किताब पटकावलाय. यंदा सलग तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीची गदा उचलण्यासाठी विजय मोठा उत्सुक आहे. या स्पर्धेमध्ये विजय अगदी शानदार फॉर्ममध्ये आहे. त्यानं शुक्रवारी सकाळच्या फेरीमध्ये यवतमाळच्या शुभम जाधवला हरवलं होतं. विजयनं मग साताऱ्याच्या किरण भगतला चितपट करून कमालीचा विजय मिळवला. विजयनं यानंतर मारुती जाधववर मात केली आणि मग विलास डोईफोडेला हरवून महाराष्ट्र केसरीच्या किताबासाठीच्या लढतीत त्यानं प्रवेश मिळवला. तिकडे पुणे शहराचा उद्योन्मुख पैलवान अभिजित कटकेनं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये मॅट विभागाचं विजेतेपद मिळवलं आणि महाराष्ट्र केसरी किताबाच्या अंतिम लढतीत प्रवेश केला. अभिजितनं मॅट विभागाच्या अखेरच्या लढतीत लातूरच्या सागर बिराजदारवर गुणांच्या आधारे विजय मिळवला. अभिजितनं या आधीच्या लढतींमध्ये समाधान पाटील आणि ज्ञानेश्वर जमदाडेवरही मात केली होती.
ज्युरी ऑफ अपील कमिटी पाच जण आहे.
अभिजित आणि त्याच्या वस्तादांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय साळवी यांनी.
वारज्यातल्या महाराष्ट्र केसरीनं भारतीय कुस्तीला दोन नवीन हिरो दिले, एक सागर बिराजदार आणि दुसरा पुणे शहरचा अभिजित कटके. सागर बिराजदारला गुणांवर हरवून अभिजित कटके महाराष्ट्र केसरी किताबाच्या शर्यतीत दाखल झालाय. आणि अभिजित, आता तुझी लढाई आहे डबल महाराष्ट्र केसरी विजय चौधरीची. पहिलीच मोठी सिनियर मधली कुस्ती, स्वप्नात तरी विचार केला होतास का की किताबाच्या कुस्तीसाठी पात्र ठरशील?
नव्हता गेला.
काय काय विचार करून तू या कुस्तीसाठी उतरला होतास? काय काय लक्ष होतं तुझं?
मी अनुभवासाठी उतरलो होतो.
हम्म.
तेच मला वाटत बी नव्हतं मी फायनलला येईन म्हणून.
अभिजित, मी बघतोय सगळ्या पैलवानांशी बोलतोय, तुम्ही पैलवान बोलायला खूप लाजता, कुस्ती मात्र जबरदस्त करता, काय याचं कारण काय?
मला सवय बोलायची नाही एवढी.
पण मला वाटतं आता तुला बोलायची सवय करायला लागणार, कारण ही पहिली महाराष्ट्र केसरी किताबाची कुस्ती तुझी आहे. त्याच्यानंतर तुझ्या लोक मुलाखतीसाठी तुटून पडणार आहेत तुझ्यावर. दत्ताभाऊ, मला सांगा की अभिजित कटके आतापर्यंत पहिल्यांदाच सिनियर मध्ये मोठी कुस्ती खेळला, फायनल मध्ये दाखल झालाय, याच्या आधी काय पराक्रम याचा?
या अगोदर इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये त्याने भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा मल्ल आणि हा उद्या एक हजार एक टक्के उद्या महाराष्ट्र केसरी होणार. तो विजय चौधरी किती अनुभवी असू द्या, काय असू द्या, ह्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं टेक्निक आणि डिफेन्स अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. त्यामुळे हा उद्या एक हजार एक टक्के महाराष्ट्र केसरी होणार हे आमची अपेक्षा आहे त्याच्याकडनं.
अभिजित, आम्ही पहिल्या दिवसापासून बघतोय, आमचं रक्त उसळतं बाहेर बघताना, पण तू अतिशय थंड डोक्याने खेळत असतोस. डोक्यात बर्फ ठेवतो?
हा बरोबर, हा ठेवतो. हा डोक्यात बर्फ ठेवतो.
मला वाटतं काय काय शैली आहे, डोक्यात खरंच बर्फ ठेवता का तया- तसा तयार केलाय?
फक्त दिसायला पैलवान लोक आहे ना शांत असतात, ताकदीने खूप अतिशय ताकदीने आहेत, पण बोलण्याने कमी आहे. डोक्यात बर्फ ठेवून कुस्ती ही अशी आहे की गरम डोक्याने कुस्ती करायची नाही, कारण कसं असतं प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस समोरचा पैलवान वेगळा असतो, त्यामुळं प्रत्येक पैलवानाचे डाव वेगळे असतात. डोक्यामध्ये फक्त डावाचा विचार करायचा असतो की हा पैलवान कोणता डाव करतो, त्याला आपण कोणता काउंटर केला पाहिजे. त्याच्यामुळं शांत डोक्याने जेवढी कुस्ती करेल तेवढा त्या पैलवानाचा फायदा असतो.
आणि मला वाटतं अभिजितचं हेच वैशिष्ट्य मुख्य ठरणार आहे, कारण शांत डोक्याने खेळणारा, थंड डोक्याने खेळणारा, डबल महाराष्ट्र केसरी झालेला विजय चौधरी त्याच्या समोर आहे. त्यामुळे तितक्याच थंड डोक्याने खेळणारा अभिजित कटके आता त्याला आव्हान देणार आहे. त्याला या कुस्तीसाठी शुभेच्छा आणि एबीपी माझाशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद. All the best.
त्यामुळे स्वाभाविक अभिजितच्या कामगिरीकडे उद्याला सगळ्यांचंच लक्ष असेल. इकडे लातूरच्या सागर बिराजदारला मॅट विभागाच्या फायनलमध्ये पराभव स्वीकारावा लागला, पण सागरने यंदा महाराष्ट्र केसरी स्पर्धा अक्षरशः दणाणून सोडली. सागर हा दिवंगत कुस्तीवर वस्ताद रुस्तुमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार यांचा मुलगा आहे आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील त्याच्या कामगिरीनं राज्यातील कुस्तीप्रेमींना सागरमध्ये पुढचा ऑलिम्पिक वीर सुद्धा दिसू लागलाय. शुक्रवारी सकाळी सागरशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय साळवी यांनी.
ह्या स्पर कुस्ती स्पर्धेसाठी मी खूप कष्ट घेतले. माझ्या वडिलांनी जे कसं मेहनत घेत होते, तसेच आमचे तालमीचे वस्ताद आता दत्ता गायकवाड, राहुल काळभोर, दिलीप नाना, संतोष भाऊ गरुड हे सगळं आमच्याकडून प्रॅक्टिस करून घेत आहेत. तसंच माझ्यावर मा, माझा मोठा भाऊ पण लक्ष देत आहे. मेन त्याचे सहकार्य आहे मला.
सकाळी साडेचार ते आठ वाजेपर्यंत, मग दुपारी साडेतीन ते सात वाजेपर्यंत व नंतर संध्याकाळी अजून तिसऱ्यांदा प्रॅक्टिस सुद्धा आम्ही करतोय.
सागर, आम्ही जेव्हा कुस्ती बघतो, पैलवानाशी लढत असतोस तू, आमचं रक्त उसळायला लागतोस, पण तू अतिशय थंड डोक्याने खेळत असतोस. काय डावपेच असतात तुझे?
डावपेच असं नाही, समोरचं जो करल तशी कुस्ती करावी लागते, कारण प्रत्येक कुस्ती वेगवेगळी पडते. एकासारखी एक एका ह्याच्यासारखी कुस्ती करता जमत नाही प्रत्येक, कारण प्रत्येक कुस्तीगीर वेगळा आहे.
सागर, तुला जो वारसा लाभलाय हरिश्चंद्र बिराजदारांचं, ते नावच इतकं मोठं आहे की तुझ्यावरती अपेक्षांचं ओझं असणारच. सगळ्यांना अपेक्षा आहेत तू महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि मग दोन हजार वीस सालच्या ऑलिम्पिक पर्यंत तू जावंस. तुझी कशी तयारी सुरू आहे त्या दृष्टीने या पुढच्या काळात?
आता इथनं पुढे अजून जास्त कष्ट करायचे आहेत. आता तीन टाइम चालू आहे, आता पुढे चार टाइम कष्ट करेल मी, जिद्दीने करेल.
कोल्हापूरचा पैलवान माणिक कारंडेनं यंदा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये माती विभागात पासष्ट किलो वजनी गटाचं सुवर्णपदक मिळवलं. माणिकच्या यशाचं मोल फार मोठं आहे, कारण या स्पर्धेच्या आदल्या दिवशी म्हणजे सहा डिसेंबरला माणिकचे वडील मधुकर कारंडे यांचं निधन झालं. स्वतः पैलवान असलेल्या मधुकर कारंडे यांची आपल्या लेकाला मोठं पैलवान झालेलं पाहण्याची इच्छा होती. त्यामुळे माणिक एका दिवसात वडिलांचं कार्य उरकून पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरीत उतरला आणि त्यानं यश खेचून आणलं. खेळ माझामध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत राहा ABP MAJHA.